अशोक चौक ते साईबाबा चौक दरम्यान रस्त्याची दुरवस्था झाल्याबद्दल राष्ट्रवादी कामगार सेलकडून महापालिकेचा निषेध नोंदवण्यात आला.
अशोक चौकापासून साईबाबा चौकापर्यंत गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याचं काम झालेलं नाही. या भागातील संपूर्ण रस्ता खड्डेमय बनला असून कित्येक नागरिकांना अनेक लहान मोठ्या अपघातांना सामोरं जावं लागलं आहे. यासाठी राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली याच रस्त्यावर परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन महानगरपालिकेचा निषेध केला. अशोक चौक ते साईबाबा चौकापर्यंतचा रस्ता त्वरित बनवावा, अन्यथा उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी कामगार सेलतर्फे देण्यात आला.
अशोक चौक ते साईबाबा चौक रस्ता सोलापूर महानगरपालिकेचा, सोलापूर महानगरपालिकेचा, सोलापूर महानगरपालिकेचा. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी रस्ता झालेला नाही. अनेक वेळा अनेक पावसाळ्यामध्ये खड्डेमय झालेले आहेत, परंतु या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचा कधीही लक्ष गेलेलं नाही. या विभागीय झोन कार्यालयाचं सुद्धा लक्ष गेलेलं नाही आहे. अनेक वेळा निवेदनं देऊन देखील या ठिकाणी रस्ता खड्डेमय झालेले आहेत आणि या ठिकाणी रस्ता त्वरित बनवण्यात यावा असा आमचा आग्रह मागणी आहे. आणि या ठिकाणी या नागरिकांच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचा निषेध करीत आहोत. लवकरात लवकर या ठिकाणी अशोक चौक ते साईबाबा चौकावर रस्ता झाला पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल.
यावेळी सतीश दासरी, बालाजी बुधाराम, तिमुप्पा मादगोंडी, सोमनाथ कणकी, विष्णू गुंडेटी, दामोदर एल्दी, सतीश गोरंटला, नरसिंह संगा, रमेश शेरला, मोहन आडम, हरी धोत्रीकर आदींची उपस्थिती होती.